Om Shri Gurudev Datta. Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पार्वतीच्या जन्माची कथा. तारक हा एक महाशक्तिशाली राक्षस होता, परंतु तो ब्रह्मदेवाचा निशिंब भक्त देखील होता. एक दिवस त्याने घोर तपश्चर्येस प्रारंभ केला आणि तो दीर्घकाळ एका पर्वतावर तपश्चर्येसाठी जाऊन हा बसला. तारकाच्या तपश्चर्येने प्रसन्न झालेले ब्रह्मदेव त्याच्यासमोर प्रगट झाले. तारक रुदन करत म्हणाला, आज माझ्या जीवनाचं सार्थक झालं, आज मला तुमचे दर्शन घडलं. ब्रह्मदेव मंद स्मित करत त्याला म्हणाले, बोल, तुझी काय इच्छा आहे? तेव्हा तो बोलला, मला अमर व्हायचं आहे. प्रिय भक्ता, एक लक्षात घे, मी अशा प्रकारांचं वरदान तुला देऊ शकत नाही, त्याऐवजी तू दुसरं काहीतरी माग. त्यावर जरा वेळ विचार करून तारक म्हणाला, परमेश्वरा, मला जर मृत्यू येणारच असेल तर तो कुठल्याही देवाच्या अथवा मनुष्याच्या हातून येऊ नये अशी माझी इच्छा आहे. त्यापेक्षा मला शंकराच्या पुत्राच्या हातून मरण येऊ दे, ते मला मान्य आहे. पत्नी दाक्षायणी हिच्या मृत्यूनंतर शंकर इतका शोकाकुल अवस्थेत होता की दुसऱ्या कुणाशीही विवाह करण्याची कल्पना त्याच्या मनातही येणं शक्य नव्हतं, हे तारकाला पूर्णपणे माहीत होतं. त्यामुळे ब्रह्मदेवाकडनं एकदा हा वर मिळाल्यावर मृत्यूची देवता म्हणजेच यम त्याला स्पर्शही करू शकणार नाही. तो जवळजवळ अमरच झाला असता. तारकाच्या मनात काय चाललं होतं हे ब्रह्मदेवाला कळून चुकलं. तरीही तो तो म्हणाला, ठीक आहे, मग तसंच होईल. तारकाची तपश्चर्या सफल झाली. त्या पर्वतावरून तो खाली उतरला आणि आपल्या घरी परत गेला. त्यानंतर पुढच्या काही दिवसातच त्याने स्वतःची बलाढ्य सेना निर्माण केली आणि त्या सेनेच्या प्रमुखपदी त्याने दोन सेनापतींची देखील नेमणूक केली. तो एकामागोमाग एक प्रदेश पादक्रांत करत राहिला. त्याने अनेक राजांना पराभूत करून त्यांची राज्ये देखील बळकावली. सर्व जगभर उत्पात माजवून मनुष्य प्राण्यांबरोबर देवांना सुद्धा त्याने सळो की पळो करून सोडलं. त्याने सर्वांचा इतका छळ केला की सर्वजण हवालदिल होऊन भगवान विष्णूंची प्रार्थना करू लागले. त्यांच्या विनवण्या भगवान विष्णूंच्या कानी पडल्या. आता शंकर आणि पार्वतीचा पुत्रच या तारकाच्या विनाशास कारणीभूत ठरेल. हिमावत उर्फ पर्वतराज हा हिमालयाचा राजा होता. त्याच्या पत्नीचं नाव होतं मेनका. तिची एक इच्छा होती की तिला एक मुलगी हवी होती, जी मोठी होऊन भगवान शंकराची पत्नी व्हावी, अशी तिची मनापासून इच्छा होती. दाक्षायणीची कहाणी ऐकल्यावर एक गोष्ट मेनकेला कळून चुकली की आपल्याच पोटी जन्म घेणार की ही आपल्या पोटी जन्म घेणार अशी तिची मनोमन खात्री पटली. तिने ध्यानस्थ बसून आपल्या पोटी कन्या जन्माला यावी यासाठी प्रार्थना सुरू केली. आपल्या नशिबात हेच घडणार असा तिचा एक अत्यंत गाढ विश्वास होता. मेनकेने काही काळानंतर एका सुंदर मुलीला जन्म दिला. तिचं नाव उमा. उमा ही पर्वतराजाची मुलगी असल्याने लोक तिला पार्वती म्हणून ओळखू लागले. तिच्या वडिलांचं आणखी एक नाव होतं, ते म्हणजे हिमावत. त्यामुळे तिला हिमानी असे देखील संबोधण्यात येऊ लागलं. पर्वतराजाची कन्या म्हणून तिने गिरिजा असं नाव सुद्धा पडलं. पर्वतांमध्ये तिचा जन्म झाला असल्याने गुणी तिला शैलजा म्हणू लागलं. पार्वती खूप सुंदर होती. अत्यंत गोड मृदू स्वभावाची होती. बालपणापासूनच ती कट्टर शिवभक्त होती. ती वयात आल्यावर तिने शंकराचा ध्यासच घेतला. अहोरात्र ती फक्त त्यांचाच विचार करत असे, त्यांच्याबद्दल बोलत असे. तिच्या सौंदर्याची व बुद्धिमत्तेची ख्याती सर्ववर दूर पसरली. तिला मागणी घालण्यासाठी दूरदूरवरचे राजे महाराजे येत असे. परंतु शिवाखेरीज इतर कुणालाही आपला पती मानण्यास पार्वती तयार नव्हती. सगळे देव उत्सुकतेने सर्व काही बघत होते. शिव पार्वतीचा विवाह होऊन त्यांना पुत्रप्राप्ती कधी होते आणि तो पुत्र दुष्ट तारकाचे वध कधी करतो याची सगळेच वाट बघत होते. भगवान शंकर कैलास पर्वतावर ध्यानमग्न अवस्थेत बसून होते. बाहेरच्या जगात काय चालू आहे याची त्यांना काहीही कल्पना नव्हती. आपल्या आई वडिलांच्या काळजीला न जुमानता पार्वतीने सरळ कैलासावर प्रस्थान केले. तिने ध्यानस्थ बसलेल्या शंकराची ती मनोभावे सेवा करू लागली. ती रोज त्यांच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करून ठेवत असे. शंकरासाठी ती रानातून फळे घेऊन येत असे. ती त्यांच्यासाठी फुलांचे हार बनवत असे. भगवान शंकर आपले ध्यान संपवून जेव्हा डोळे उघडतील तेव्हा आपण त्यांच्या दृष्टीत पडलं पाहिजे या विचाराने ती क्षणभरही त्यांच्यासमोरून हालत नसे. त्यांनी डोळे उघडून आपल्याला पाहिलं की आपला त्यांच्याशी विवाह होईल असा तिचा गाढ विश्वास होता. सर्व देवसुद्धा त्या क्षणाची वाट पाहत होते. कधी एकदा शंकराचं ध्यान समाप्त होतं असं त्यांना झालं होतं. असे कितीतरी दिवस, महिने, वर्ष लोटली, पण शंकर भगवान त्यांच्या समाधी अवस्थेतून बाहेर पडण्याचं कोणतेही चिन्ह दिसेना. त्यांनी जर डोळेच उघडले नाही तर पार्वती त्यांच्या दृष्टीत पडणार नाही. याचा अर्थ त्यांचा विवाह कधीच होणार नाही आणि त्यांना पुत्र देखील होणार नाही. आणि तारकाची दुष्कर्म जर अशीच चालू राहिली तर लवकरच या जगाचा अंत ओढवण्याची शक्यता होती. शेवटी यात आपणच हस्तक्षेप करायचा असं देवांनी ठरवलं. संपूर्ण जगाचा विनाश होण्याची चिन्हे दिसत होती. काहीतरी करून भगवान शंकरांच्या समाधीचा भंग करायलाच हवा होता. पण हा धोका पत्करणार तरी कोण? जर कोणी भगवान शंकराची समाधी भंग करून धजलंज आणि कोपिष्ट शंकर भगवानांनी त्याची राख करून टाकली तर त्याचा क्रोध कसा असतो याची सर्वांनाच कल्पना होती. जर काही कारणाने शंकराला क्रोध अनावर होऊन त्याने आपले तृतीय नेत्र उघडला तर मग त्याच्या दृष्टीपथात येणारं सर्व काही जळून खाक होईल अशी सर्वांना भीती वाटत होती. पण तरीही देखील कोणीतरी ते काम करायला हवंच होतं. मग देव भगवान विष्णूकडे गेले. आता त्यांनीच काहीतरी मध्यस्थी करून यातून काय तो तोडगा काढावा अशी विनंती त्यांनी भगवान विष्णूंना केली. काही झालं तरी भगवान शंकराचा पार्वतीशी विवाह होईल अशी तुम्ही तजवीज कराच. भगवान विष्णूंनी करुणा भाकून सगळे देव म्हणाले, ठीक आहे, आता बघू काय काय होतं. गूढ हसत भगवान विष्णू म्हणाले.
पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.